मित्रांनो नमस्कार. इलेक्शनचं वातावरण आहे सध्या, सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. राजकारणी नेत्यांच्या मोठमोठ्या सभा होत आहेत, लोक पण प्रचंड गर्दी करतायत. लोकांच्या ह्या गर्दी करण्यावर आक्षेप असण्याचं काही कारण नाही. लोकशाहीशी संलग्न असताना लोकशाहीची बीजे रुजवण्यासाठी, लोकशाहीला समृद्ध करण्यासाठी, लोकशाही साकार करण्यासाठी, संपन्न करण्यासाठी नागरिकांचा अशा प्रकारचा लोकशाहीच्या निवडणूक उत्सवामध्ये सहभाग असणं हे अनिवार्य आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षाचं, नेत्याचं समर्थन किंवा कोणाचा विरोध ह्या दोन्ही गोष्टी करणार नाही. पण एक नागरिक म्हणून जी गोष्ट मला माझ्या अधिकारात आहे असं वाटतं, ज्या आधुनिकतेची अपेक्षा करणं मला योग्य वाटतं, रास्त वाटतं आणि ती अपेक्षा व्यक्त करणं हे सुद्धा माझ्या अधिकारात आहे असं मला वाटतं, ते ते बोलण्यासाठी, त्याविषयी बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, आज प्रत्येकाच्या हातामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि इतकी सगळी अत्याधुनिक साधनं असताना आजही ह्या ज्या ऑफलाईन सभा होत आहेत ह्याच्यामध्ये आपण एवढी जर गर्दी करत असो तर थोडंसं हे कुठंतरी आपल्या आधुनिकतेशी विसंगत आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण ह्याच नेत्यांना आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण ऐकलेलं असतं. हे लोक सतत मीडियासमोर येतात, मीडिया ह्यांच्या सो समोर जाते. शिवाय आपण ह्यांचे जे काही ट्विटर हँडल्स, समाज माध्यमाचे जे काही ह्यांचे अकाउंट्स, खाती वगैरे आहेत, सगळ्या ठिकाणी आपण ह्यांना फॉलो करतो. ह्यांचे अजेंडे, ह्यांच्या भूमिका, ह्यांचे निर्णय, सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी नित्यनियमानं माहीत असतात. मग मला फक्त एकच अपेक्षा वाटते की आत्ता जरी शक्य नसलं, आता हा फार मोठा उत्सव चालू आहे, एवढ्या मोठ्या सभा चालू आहेत, ह्याच्यामध्ये ह्याच्याबद्दल नकारात्मक बोलण्याचं धाडस मी करत नाही आहे. हे आत्ताच्या काळासाठी हे जोमानं चालावं, अगदी पुढच्या पाच वर्षातही वर्षानंतरही जोमाने असावं. ह्याच्या मागे बऱ्याच गोष्टी आहेत, अनेकांचे करिअर आहेत, मोठं अर्थकारण आहे, त्याविषयी बोलणं आणि त्याला अगदीच उद्दामपणे किंवा काय म्हणतात, लहान तोंडी मोठा घास असं म्हणतात, अशा प्रकारे एकदमच चुकीचं ठरून आक्षेप घेणं योग्य नाही. पण एका आधुनिक भारतामध्ये लोकशाही पूर्णपणे रुजलेल्या, लोकशाही संपन्न झालेल्या, लोकशाही साकारलेल्या एका आधुनिक भारतामध्ये अशीही एखादी निवडणूक निश्चित येईल की ज्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का भरपूर वाढलेला असेल, अगदी काही अपवादात्मक स्थितीमध्येच एखाद दुसरं मतदान राहिलं जाईल, काही ॲक्सिडेंटल केसेस असतील, अपरिहार्य कारणं असतील की ज्यामुळे मतदान होऊ शकलं नाही, अशीच काही मतदानाची मतदान न घडलेली उदाहरणं असतील.
संपूर्ण मतदान हे निश्चितपणाने झालेलं असेल, मतदानाचा टक्का हा पूर्णपणे वाढलेला असेल, राजकीय समर्थन देखील प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये चांगल्या प्रकारे रुजलेलं ठसलेलं असेल, जिवंत असेल. मी राजकारणाबद्दल अनास्था निर्माण करा किंवा राजकारण हे वाईट आहे, राजकारण त्यागलं पाहिजे वगैरे ह्या भूमिका मांडत नाही आहे, पण माझी अपेक्षा जी आहे की ती व्यक्त करतो. असा भारत देश ज्या भारत देशामध्ये आधुनिकता पूर्णपणे साधलेली आहे, लोकशाही देखील चांगल्या प्रकारे समृद्ध आहे, परंतु राजकीय नेत्यांना सभा घेऊन गर्दी जमवण्याची गरज नाही. लोक अशा भूमिकेमध्ये आहेत की तुमचं जे काही म्हणणं आहे, तुमचे जे काही अजेंडे आहेत, तुमची जी काही मतं आहेत, तुमचे जे काही निर्णय आहेत, तुमची जी काही कार्यक्षमता आहे, या सगळ्यांशी आम्ही परिचित आहोत, आम्ही तुमचे चाहते आहोत, आम्ही तुमचे समर्थक आहोत. परंतु त्यासाठी अशा ऑफलाईन आणि अशा मार्केटच्या ठिकाणी मेन रस्त्यावरती गर्दी करण्याची, जमवण्याची आणि ते दोन दोन दिवस तीन तीन दिवस ते स्टेजेस हटवले जात नाहीत, वाहतुकीला एवढे मोठे अडथळे करण्याची गरज राह नाही आहे. तुम्ही निवांत राहा, अगदी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा, आम्ही तुम्हाला निश्चितपणाने मतदान करू, आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये बसवू. अशा प्रकारच्या भूमिकेत जेव्हा मतदार असेल तो तेव्हा खऱ्या अर्थानं सुशिक्षित झालेला मतदार असेल आणि हे सगळ्यांसाठीच फार सोयीचं आणि सुखदायी असेल. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी माझं वैयक्तिक मत मांडलेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही नेत्याला विरोध नाही आहे, कुठल्याही राजकीय पक्षाला विरोध नाही आहे. मी देखील कुठल्या तरी राजकीय पक्षाचा, राजकीय नेत्याचा समर्थक निश्चितपणाने माझ्या वैयक्तिक पातळीवर असू शकतो. माझा गुप्त मतदानाचा अधिकार मी खात्रीने बजावणार आहे, आनंदाने बजावणार आहे, अभिमानाने बजावणार आहे. मतदानाचा टक्का नक्की वाढवा, सगळ्यांनी मतदान करा. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.